नमस्कार, माझं नाव सपना भावेश शिखरे, त्र्यंबकेश्वर. मनाचे श्लोक या स्पर्धेमध्ये मी श्लोक क्रमांक 12 म्हणणार आहे. मना मानसी सुख, मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वता शोक चिंता नको रे, विवेक देहे बुद्धी सोडून द्यावी, विवेकपणे मुक्ती भोगीत जावी. या श्लोकाचा अर्थ असा आहे की दुःखाचं चिंतन करणं हे मनाच्या हाती असतं. विवेक धरावा. विवेक नंतर सतत शरीराचे चाळे, सतत शरीराचे लाड करत बसू नये, यातच गुंतून बसू नये. आपण जेवढं त्यात गुंतत जाऊ किंवा आपण जेवढं शरीराचे चोचले पुरवू तेवढ्याच ठिकाणा आपल्याला त्या देहाला आपल्या वासनेपासून दूर करायला फार अलिप्त राहण्यासाठी किंवा दूर करण्यासाठी खूप परिश्रम घ्यावे लागणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला मुक्ती हवी असेल, मुक्ती पाहिजे असेल तर आपण वासनेपासून, त्यानंतर आपल्याला असणाऱ्या आणि आपल्या जिभेवरती किंवा आपल्या शरीरावरती ताबा ठेवणं गरजेचं आहे. हेच या श्लोकातून आपल्याला कळतंय. आपला मनावरती ताबा हवा. धन्यवाद.